आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील धांदरणे ते होळ गावापर्यंतच्या डांबरीकरण रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. सदरील खड्ड्यांमुळे वाहनधारकांना आपले वाहन चालवणे अतिशय जिकिरीचे झाले आहे. म्हणून या खड्ड्यांमुळे सातत्याने अपघात होत असतात. काही दिवसांपूर्वी या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली होती, परंतु ते काम झालं नाही. या रस्त्यावर दररोज हजारो वाहने ये जा करतात. सध्या तर चिमठाणे ते दोडाईचा रस्त्याचं काम चालू असल्याने या रस्त्यावर वाहनांची संख्या वाढली आहे. काही महिन्यांपूर्वी शिंदखेडा ते होळ व धांदरणे ते गोराणे फाटा या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आले, परंतु धांदरणे ते होळ या रस्त्याचं काम झालं नाही. पावसाळ्याचे दिवस असल्याने वाहनधारकांना खड्ड्यांमुळे मोठा त्रास सहन करावा लागतोय. रस्त्याच्या बाजूला शेत असलेले डाबलीचे शेतकरी देविदास पंडित पाटील म्हणाले की एक दोन दिवसाआड या खड्ड्यांमुळे वाहनांचे अपघात होत असतात. आम्हालाच त्यांच्या मदतीसाठी धावून जावे लागते. खड्ड्यांमुळे वाहनधारकांच्या जीवावर बेतली आहे, म्हणून प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन रस्त्याचं काम लवकरात लवकर करावे. या रस्त्यावर रोज शिंदखेडा येथे जाण्यासाठी अधिकाऱ्यांचे येणे जाणे सुरू असते, परंतु या रस्त्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. भविष्यात मोठा अपघात झाला तेव्हाच प्रशासनाला जाग येईल का, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होतीये. प्रसारमाध्यमात यापूर्वी देखील या रस्त्याविषयी बातम्या छापून आल्यात. धांदरणे ते होळ या रस्त्याचं काम होत नसल्याने नागरिकांकडून सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे वारंवार लेखी, तोंडी तक्रारी देखील केल्या आहेत, परंतु याकडे अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत आहे. अशा या रस्त्याचं काम त्वरित व्हावे अशी मागणी सर्वच स्तरावरनं होतीये. शिवाय होळ धांदरणे परिसरातील नागरिकांकडून तीव्र स्वरूपात आंदोलन केले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. गजानन पाटील, धांदरणे प्रतिनिधी.
हो, इथं शेतकरी मी, बाजूला माझं शेत आहे. इथं ना दुर्दशा झालेली आहे सगळी रोडांची. ते प्रशासन काहीच ध्यान देत नाही. ते या रोडाचं काम का कशामुळे बंद आहे, काय शासन ध्यान देत नाही, काय कर्मचारी कशामुळे त्या रोडाचं काम बंद आहे. आणि परत इथं आहे ना, वर 2 दिवसामध्ये, 3 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये इथं आता परवा पण ॲक्सिडेंट झालेला होता. आता 2-4 दिवसापूर्वी पण मोटरसायकलचा ॲक्सिडेंट झालेला होता. इथं खड्ड्यामुळे काही दिक्कत नाही, ते शासन ध्यान देत नाही. ते इथं काय करावं लागेल आम्हाला काही समजत नाही. आणि इथं मी शेतकरी असल्यामुळे मला दर वेळाला मला तोंड द्यावं लागतं. ते इथं काय नाही, काय नाही, इथं कोणी येत नाही आणि प्रशासन ध्यान देत नाही. इथं शेतकरी आला होता आणि मग रस्ताही असा आहे ना, कोता रस्ता झालेला आहे. मोरीचं पण काम होत नाही आहे. इथं मोरी पण लहान आहे आणि इथं येता येणारा जाणाऱ्याची वाहनची संख्या वाढलेली आहे. त्या म्हणून इथं काम व्हायला पाहिजे, जरूर नाही लवकर व्हायला पाहिजे बुवा, या शासनाकडे मागणी आहे आमची. ते हे काम लवकर झालेलं पाहिजे बुवा, असं माझी म्हणणं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.